मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार आणि शपथविधी लवकरच होणार आहे. यामध्ये कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदे मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र पुणे जिल्ह्याला किती मंत्रिपद मिळणार याची चर्चा रंगली आहे. त्यातच पुण्याला किमान 7 ते 8 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. पुण्यातील ज्येष्ठ नेत्यापैकी माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, चंद्रकांत पाटील यांचं नाव जवळपास निश्चित झाल्याचं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर भाजपाच्या कोट्यातून राहुल कुल, माधुरी मिसाळ आणि महेश लांडगे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या कोट्यातून सुनील शेळके, दत्तात्रय भरणे यांना मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते. त्यामुळे अशा पद्धतीने केवळ पुण्यात 7 ते 8 मंत्रिपदं मिळू शकतात. राज्यातील मंत्रिमंडळात मंत्रीबरोबरच पुण्यात पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू आहे. पण एकदा पुण्याचा पालकमंत्रीपद भूषवलेले आणि सध्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनीच पुन्हा पालकमंत्री व्हावं अशी कार्यकर्त्यांकडून आग्रही मागणी केली जात आहे. तर दुसरीकडे यंदा पुण्याचा पालकमंत्रीपद भाजपाला द्यावं अशी मागणी भाजपच्या गोट्यातून होत आहे. भाजपाकडून पालकमंत्री पदासाठी चंद्रकांत पाटील यांचं नाव चर्चेत आहे. त्यामुळे ajit pawar किंवा चंद्रकांत पाटील या दोघांपैकी एका नेत्याला पुण्याचं पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.